तुम्ही सोनाली ताईंच्या घरी विराजमान होणार आहे, तुम्हाला जायचंय ना ताईंकडं? आणि ताईंवरती कृपा तुमची अशीच राहू दे. तर सोनाली ताईंचे स्वामी बघा किती छान विराजमान झालेत. आणि मी स्वामींचं बघा अक्कलकोटला आज गेले होते. सकाळी पहाटे सहा वाजता स्वामींचं खूप छान दर्शन झालं आणि शॉपमध्ये चार वाजता मी आले आणि बघा स्वामींचा मी आता अभिषेक करणार आहे ताईंच्या. आणि स्वामींची कृपा सर्वांवरती राहू दे. तर बघू शकताय स्वामींचा अभिषेक करण्यासाठी तुम्ही ही उरळी सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. आणि स्वामींची मूर्ती वरदहस्त आहे. त्यासोबत बघा एक ताई आहेत बरं का. तर स्वामी माऊलींचा आम्ही छान असा विधिवत अभिषेक करणार आहे. आणि स्वामी माऊली विराजमान झाल्यावरती ताई आम्हाला फोटो व्हिडिओ पाठवा. श्री सद्गुरू स्वामी फुल द्या ना एक तरी आम्हाला. किती छान तयारी केली आम्ही सगळ्यांनी तुमच्या अभिषेकाची. अरे वा, माऊलींशी बघा एक मनापासून नातं, मनापासून असं एक कनेक्शन जोडलं गेले बरं का. प्रतिभा चव्हाण ताईंची बघा नाशिकवरून ऑर्डर आहे. हे ताईंचे स्वामी आहेत. ताईंनी अष्टलक्ष्मी उरुळी आणि स्वामींची मूर्ती घेतलेली आहे बरं का. ह्या सुद्धा स्वामींचा आपल्याला छानसा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेकाची सेवा मी नेहमी सांगते का तर खूप चांगली आणि पॉझिटिव्ह सकारात्मक असते बरं का. तर तुम्ही आमच्या जर्मन सिल्वरचे निरांजन, ॲपल धूपदाणी, भरपूरसं पूजा साहित्य घेऊ शकता. आणि पाठीमागे जी पूजा केली ह्याचा विधिवत व्हिडिओ तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. तर चला आपण स्वामींचा अभिषेक करूया.